नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या बातम्या.
मानकेश्वर जवळ मोटरसायकलचा व कारचा अपघात, तिघेजण जखमी. आज दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी दुपारचे अंदाजे चारच्या सुमारास मोटरसायकलवरून तिघेजण येलदरीहून भोसीकडे जात असताना मानकेश्वर पेट्रोल पंपजवळ मोटरसायकल व कारचा अपघात झाला. कारचे नंबर एम एच वीस जी के बारा एक्क्याऐंशी असे आहे. मोटरसायकलवर फकीरा तुकाराम कांबळे वय पन्नास वर्ष, आसरोबा दत्ताराव साबळे वय तीस वर्ष, शिवाजी सखाराम गायकवाड वय अठ्ठेचाळीस वर्ष हे तिघे एका मोटरसायकलवर होते. कारचे ड्रायव्हर व इत्यादी पोलीस स्टेशनला स्वतःहून हजर झाले. फकीरा, आसरोबा आणि शिवाजी या तिघांना जिंतूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उपचारास आणले. डॉक्टर कृष्णा घुगे, डॉक्टर अजमल शेख, मंजुषा खान खनके यांनी तात्काळ उपचार केले. मार जा मार जास्त असल्यामुळे एकशे आठ ॲम्ब्युलन्सने परभणी जिल्हा रुग्णालय येथे डॉक्टरांनी रेफर केले. पुढील तपास पोलीस करत आहे. पाहूया आपण ही रिपोर्ट.